नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि दोन योजनेचे पैसे रू. 4000 या तारखेला शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. तर नेमक्या त्या दोन योजना कोणत्या आहे, त्यानंतर हे रू. 4000 नेमके कोणत्या तारखेला आपल्या खात्यात जमा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रू. 4000 जमा होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या दिवशी वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी शेतकऱ्याच्या दोन योजनांचे पैसे वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. बघा, PM Kisan Samman Nidhiची योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन योजनाचे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीमधील अनुक्रमे 18वा हप्ता आणि 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते वाशिम येथील समारंभात वितरित केला जाणार आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. तर बघा, धनंजय मुंडेंनी ही सगळी माहिती दिलेली आहे की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये PM kisan योजनेचा 18वा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. तर पुढे बघूया मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास रू. 2000 प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी रू. 6000 त्यांच्या आधार आणि DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. PM kisan योजनेअंतर्गत दिनांक 30 सप्टेंबर 2024 अखेर राज्यातील जवळपास 1.20 कोटी शेतकरी कुटुंबांना एकूण 17 हप्त्यामध्ये सुमारे रू. 32,000 कोटीचा लाभ जमा झालेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, या समारंभामध्ये PM kisan योजनेअंतर्गत रू. 2000 तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत रू. 2000 असा एकूण रू. 4000चा लाभ प्रधानमंत्री महोदयाच्या हस्ते राज्यातील सुमारे 91,52,000 पात्र शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा होणार आहे. PM kisan yojana व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या लाभ वितरण समारंभात pmindiawebcast.nic.in या लिंक आधारे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे PM kisan योजनेअंतर्गत रुपये 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 असे एकूण 4000 रुपयाचा लाभ प्रधानमंत्री महोदयाच्या हस्ते दिनांक 5 ऑक्टोबरला वाशिम येथे सगळ्या शेतकरी बांधवांसाठी वितरित केला जाणार आहे. ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण दिवाळीच्या तोंडावर हे पैसे शेतकरी बांधवांना पुरवले जाणार आहे किंवा वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.